तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे गावाकडे अजून पण या प्रकारचे लग्न होतात, जे की मंदिरात आणि कुठं सभागृह मंडपात असतात. तर हे गावातलं विठ्ठलाचं मंदिर आहे की जिथं आता साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. तर खूप भारी, म्हणजे पूर्ण अख्खं गावातले मंडळी येते, सर्वांनी मस्त बसायचं मंदिरात, कुठं जास्त मंडप घालायची गरज नाही, काय नाही काय नाही, एकदम निवांतमध्ये. तर हे पाहू शकता इथं आधी शूट घेतो तुम्ही, इथं काका बिका मस्त बसलेत गावातले सगळे मंडळी. आणि हे विठ्ठलाचं मंदिर होतं. विठ्ठलाचं मंदिर म्हटल्यावरती माझा आवडता देव, तर मी विठ्ठलाचं दर्शन घेतलं. त्यानंतर साखरपुड्याचा कार्यक्रम संपला, नंतर बाहेर जेवणं चालू झाले. तर एकदम ऊन होतं खूप, तर इथं झाडं पण मोठे मोठे होते. तर मग सर्वजण झाडाखाली जेवायला बसले होते. ते पाहू शकता तुम्ही इथं पाणी वगैरे चांगली सोय, कपल शूट वगैरे घेतला आम्ही. त्यानंतर नवरदेवाकडे खूप आग्रह केला की तुम्ही पण जेवण करून जा, तर मग म्हटलं आम्ही पण जेवण करतो. तर जेवायला पाहू शकता पंतरवाडीमध्ये वाटाण्याचं कालवण, भात, वरण, जिलाबी, पुरी, खूप मस्त जेवण झालं. धन्यवाद मित्रांनो.